बुद्ध तयार नव्हते. त्यांनी बाहेर फाटकाच्या बाजूला उभं राहून खूप विनवण्या केली, पण त्यानंतर भदंत आनंद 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 आले आणि आनंदाने विचारलं, माते का रडताय? तर मातेने सांगितलं की बा भंते मला चिवर द्यायला म्हणजे कासाय वस्त्र घालायला तयार नाहीत, आम्हाला भिक्खुनी संघात सावे. मग त्यांनी भगवान गौतम बुद्धांना खूप म्हणवलं. त्यांना भगवान बुद्धांनी सांगितलं की हा आठ जर गरुधम्म जर यांनी स्वीकारलं तर मी हे देईल. आता ते आठ गरुधम्म हे खूप डीपली आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यात जाणार नाही. तर त्या दिल्यानंतर आनंदाने त्यांना ते आठ गरुधम्म सांगितले आणि सर्वात आधी आपल्या भिक्खुनी महाप्रजापती गौतमी यांनी चिवर घेऊन त्यांना भिक्खुनी संघाची स्थापना अशा प्रकारे सुरुवात झाली. म्हणजे त्या आपण जर विचार केला की भिक्खुनी संघ खरंच किती त्रासदायक आणि किती कठीण आहे, कारण काट्याकुट्यांचा रस्ता आणि हे करणं खूप कठीण आहे. त्यांनी ते घेतलं. आतापर्यंत त्यांनी टिकवून ठेवलेलं पाचशे अर्हंत माघ पौर्णिमेला जेव्हा तथागत बुद्धांनी निर्णय घेतला माघ पौर्णिमेला की मी आता तीन महिन्यांनी आपलं हे घेणार आहे, तेव्हा तेव्हा त्यांनी सांगितलं की माघ पौर्णिमेलाच ह्या मा माघ पौर्णिमेला जेव्हा त्यांनी डिस सांगितलं तेव्हा त्या महाप्रजापती आणि शाक पाचशे शाक्य स्त्रिया यांनी ठरवलं की आपल्या पुढे बुद्ध जर जाणार म्हणजे हे तर आमचं काय, आम्हाला पण आपल्या मुलाचे किती झालं तरी त्यांचा मुलगा ना, तो वेदना हे होणारच. तर त्यांच्या आधी त्यांना परमिशन मागायला त्या गेल्यात आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही डिक्लेअर हे केलं आहे तर आम्हाला पण परमिशन द्या की आम्ही सुद्धा आपलं देह त्याग करतो म्हणून. आणि त्या माघ पौर्णिमेच्या नंतर मग येणार याच्यामध्ये त्यांनी आपलं देह पाचशे त्याग. मग मला सांगा, धम्माजवळ म्हणजे आजचा हा जो धम्म आहे हा इतका सुंदर असा चांगला धम्म जो आहे आपल्या रोजच्या जीवनाशी निगडीत आहे, तर अशा धम्माजवळ जर बाबासाहेबांनी आपल्याला का आणून दिलं आणि कशासाठी आणून दिलं याचा कधी विचार केला का सगळ्यांनी? म्हणजे कशासाठी याचा विचार आपण कधी केला का? तो आता करावा लागणार आहे, कारण आपण शिकलो सवरलो, सर्व काही आपल्याकडे आहे, पण आपण कुठेतरी कमी पडतो आहे.
आपण कुठेतरी कमी पडतो आहे असं नाही का वाटत? धम्माच्या बाबतीत आपली पिढी जागृत आहे, पण जेमतेम आपण दुसऱ्या पिढीचे, तिसऱ्या पिढीपर्यंत कुठे आहोत? तिसरी पिढी इथे दिसतच नाही. तिसरी पिढी बोटावर मोजण्या इतकीच आहे. इतकं मग बुद्धाचा धम्म कसा वाढणार आहे? कारण आपण दुसऱ्या पिढीपर्यंतच आहोत, तिसरी पिढी नाही आहे, तिसरी पिढी येतच नाही आहे. सगळे आपण सुद्धा त्याला जबाबदार आहोत. मग याचं काय हे कसं होईल? पुढे येऊन आधी गृहस्थ आणि उपासक, आधी श्रद्धा रुजवण्यासाठी म्हणजे आपल्याला स्वतःच्या मध्ये श्रद्धा रुजवण्यासाठी आधी आपल्याला गृहस्थ आणि उपासक, उपासक उपासिका यातला भेद समजावं लागेल. सामान्य व्यक्ती म्हणजे गृहस्थ आणि जो धम्माचं आचरण करतो, धम्माचं सकाळी उठल्यापासून तर झोपेपर्यंत आचरण करतो, त्याला तो उपासक असतो. त्यासाठी बुद्धांनी त्रिपिटकात तर बाबासाहेबांनी उपासक उपासिका कसे असावे, चारही स्तंभ कसे असावे, बुद्ध आणि त्याचा धम्म यामध्ये दिलेले आहे. पेज नंबर तीनशे छेचाळीस मध्ये हिंदीमध्ये आणि ते पेज नंबर तीनशे तेहतीस मध्ये त्यांचा आपण खरंच अभ्यास करावा. तो तो जाणलं पाहिजे आणि तो जगलं पाहिजे. बुद्धांनी जर चार आर्य सत्य सांगितले आहे, दुःख, दुःखाचा मार्ग, दुःखाचा निरोध, निरोध करण्याचा मार्ग मार्ग आहे, तर ते का आहे? चार निरोध करण्यासाठी आर्य अष्टांगिक मार्ग आहे. दृष्टी, संकल्प, वाणी, कर्म, आजीविका, वीर्य, सती, समाधी. आठवा मार्ग जर आपण सोडला तर सात जे मार्ग आहेत ते सामान्य लोकांसाठी आहे. सामान्य लोकांनी आठवा मार्ग जर सोडला तर सतीचा जो मार्ग आहे, सती म्हणजे जागरूकता, सती म्हणजे जे आठ धर्म त्यातलं सात सात जे आहे ते आपल्यासाठी आहे, समाधी सोडलं तरी. सतीचं जागरूकता रोजच्या जीवनातील आहे, त्याचा योग्य वापर करावा लागेल. सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत मी काय केले, कुठे चुकले हे बघावं लागेल. हे सात म्हणजेच पंचशील आहेत. आपल्याला तर फक्त पाच शिलांचे भिक्खू पाच शिला आहेत, पण भिक्खू संघाला दोनशे सत्तावीस आणि भिक्खुणी संघात तीनशे अकरा नियम आहेत. मोठ्यांचं बघून जर लहान मुलं अनुकरण करतात तर आपल्याला सतर्क व्हावं लागेल. आधी अनुभव अनुकरण आपण करणार नाही तोपर्यंत आपण स्वतःला बुद्धाचा पुत्र किंवा पुत्री म्हणू शकणार नाही. बुद्धांनी कर्मकांड सांगितलेले नाही, त्यांनी धम्म, धम्मच माझा शास्त्र आहे, धम्मच मी आहे, मला जर जाणलं तर धम्माला जाणलं तर मला जाणलं असं बुद्धांनी सांगितलेलं आहे. म्हणून कर्मकांड न करता धम्म जगलं पाहिजे. आपण स्वतःला बुद्धाचा पुत्र किंवा पुत्री तेव्हाच समजू. मला अजून एक इथे नमूद करावंसं वाटते भंतेजी, जसं पवारणा होतं, भिक्खू भिक्खुणी संघासाठी पवारणा होतं, तसं आपण वर्षावासमध्ये सगळेजण वर्षावास करतो, तर का नाही आपल्या घराघरातून आपण आपलं पवारणा करायचं?
भिक्खू भिक्खुणी संघाचा पवारणा होतो, पवारणा कार्यक्रम होतो ना हे जी हा पवारणा तुमचा होतो, हा वर्षावासाच्या नंतर. त्यामध्ये मग आपण आपल्या चुका आपल्या कुटुंबाच्या समोर आपण का नाही स्वीकारायच्या की ह्या तीन महिन्यात मी इथं चुकली, मी हा पुढची मी ह्या चुका सुधारणार. पाठीमुख्य आहे तो भिक्खू भिक्खुणी संघासाठी आहे, तसं आपण आपणही करावं असं मला वाटते. आणि मी सर्वांना इथे थांबून माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद, आपण मला ऐकून घेतले.